तर नमस्कार बांधवांनो, तर पाहिलं असेल आपल्या मराठा बांधवावरती कसा अन्याय केला जातोय, आपल्या जरांगे पाटलावरती कसा मुद्दामून जरांगे पाटलांवरती अन्याय केला जातोय, त्यांना कसं टार्गेट केलं पा- झालं जातंय हे तुम्ही लक्षात घ्या. कारण जरांगे पाटलांना बीडमध्ये रॅली काढण्यास बंदी आहे, पण पंकजा मुंडेंना ह्यांना फुल परवानगी आहे, हे तुम्ही समाजाने लक्षात घ्या. हे कसं पोलीस प्रशासन आपल्या समाजावरती अन्याय करतंय हे समाजाने लक्षात घ्यावं. कारण जरांगे पाटलावरती बीड जिल्ह्यामध्ये नऊ गुन्हे दाखल केलेले आहेत असं नंदकुमार ठाकूर यांनी सांगितलेलं आहे. पण ह्यातील काही गुन्हे असे आहेत ते विनाकारण जरांगे पाटलावरती अ, दबाव, राजकीय दबावाखाली येऊन गुन्हे दाखल केलेले आहेत, हे लक्षात घ्या. कारण जरांगे पाटलांनी बीडमधून रॅली काढली म्हणून त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला आणि त्यानंतर जे सी बी मधून फुलांची उधळण केली त्या त्यामुळे गुन्हा दाखल केला आणि जे जे सी बी मालक होते त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला. त्यानंतर त्यांच्याकडून साठ साठ पासष्ट पासष्ट हा पासष्ट हजाराचे त्यांच्याकडून दंड वसुली करण्यात आले. हे मु- मुद्दाम नाही तर काय आहे, त्यांना विनाकारण त्रास दिला जातोय. कारण त्या ठिकाणी कोणताही गैरप्रकार घडला नसतानाही त्यांच्यावरती जर गुन्हे दाखल होत असतील ह्यापेक्षा मोठा अन्याय कोणताच नाही आणि हा राजकीय दबावाखालीच चालत आहेत. त्यानंतर असं त्या ठिकाणी सांगितलं आहे नंदकुमार ठाकूरांनी की असक्ष असुरक्षितरित्या जे सी बीचा वापर केल्यामुळे आम्ही त्यांच्यावरती गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्यांचे जे सी बी आम्ही जप्त करत आहोत असं नंदकुमार ठाकूरांनी सांगितलं. पण हा जो न्याय आहे, अ, जो कायदा आहे तुमचा कायदा आणि सुव्यवस्थाचा प्र- तुमचा आहे, पण त्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं असेल हा सर्वांसाठी सारखा असला पाहिजे. कारण ज- pankaja munde यांच्यावरती जे सी बींची फुलांची उधळण केली त्या त्यावेळी पोलीस प्रशासनाने त्यावेळी का योग्य कारवाई केली नाही, त्या ठिकाणी का योग्य भूमिका घेतली नाही. कारण तुम्ही पाहिलं असेल बीडमध्ये धामणगाव, आष्टी, कडा या ठिकाणी पंकजा मुंडेंचं जे सी बीने स्वागत केलं, क्रेनने हार घालण्यात आले, पण त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाने काही त्या भूमिका घेतली नाही त्या ठिकाणी आणि काही योग्य ती कारवाई केली नाही. मग हे जर पाहिलं असेल संविधान आणि ह्या कायदा सुव्यवस्था हा सर्वांसाठी सारखाच आहे का नाही, या ठिकाणी फक्त मराठा समाजावरतीच अन्याय केला जातोय का, या ठिकाणी हा प्रश्न माझा स्पष्ट मत आहे या ठिकाणी. कारण हा मुद्दामून केला जातोय, राजकीय दबावाखाली येऊन केलं जातंय. आमचा पंकजा मुंडेंना बिलकुल विरोध नाही, पण जे कायदा सुव्यवस्था आहे तो सर्वांसाठी सारखा असावा. नाहीतर जो, अ, ज्या जे सी बी आणि त्यांच्यावरती दंड वसुली करण्यात आले, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आले, त्या ठिकाणी काही ब्र-, गैरप्रकार घडला नसतानाही मग त्यांचे गुन्हे एकतर मागे घ्या, नाहीतर ह्यांच्यावरती तरी प्रत्येक त्यांच्यावरतीच नाही तर जे प्रत्येक आता जे सी बीचा वापर करेल त्यांच्यावरती प्रत्येक जणावरती गुन्हे दाखल करा. कारण हे फक्त तुम्ही सा-, कायदा आणि सुव्यवस्था फक्त मराठा समाजाशी, समाजासाठीच ठेवताय का, त्या ठिकाणी हे स्पष्ट होतंय. आणि त्या ठिकाणी ज्या ठिकाणी जाळपोळ होते त्या ठिकाणी मुद्दामून, अ, नुकसानीचं नुकसान केलं जातंय शासकीय मालमत्तेचं, त्या ठिकाणी बिनधास्त गुन्हे दाखल करा, त्या ठिकाणी दोन दोन गुन्हे दाखल करा, त्या ठिकाणी आमचं बिलकुल समर्थन नाही. पण या ठिकाणी काही ब-, गैरप्रकार घडला नसतानाही त्यावरती जर गुन्हे दाखल होत असतील तर ह्यापेक्षा मोठा कोणताही त्याच्या, त्यांच्यावरती अन्याय नाही का, अन्याय हो मोठा होतोय ह्या ठिकाणी स्पष्ट होतंय. कारण हे फक्त मराठा समाजासाठीच फक्त कायदा आहे का या ठिकाणी स्पष्ट होतंय. कारण मग जर तुम्ही जर जरांगे पाटलांवरती जर बंदी घालत आहात की बीडमध्ये त्या, त्या अगोदर परळीमध्ये सा-, नुसती बैठक घेण्यासाठी तुम्ही परमिशन नाकारत होता, त्या ठिकाणी परवानगी देत नव्हता, पण बाकीचे इतर राजकीय नेते आले की त्यांना फुल परवानगी दिली जाते. ते कुठेही जिल्ह्यामध्ये मध्य, अ, जिल्ह्यामधून मध्य सिटीतून ते रॅल्या काढतात, काही करतात तरी त्यांना चालतं. पण आज जरांगे पाटलांनी रॅली काढल्यामुळे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर जे उमरत गाव होतं त्या ठिकाणी तर, अ, ज्या ठिकाणी म्हणजे जास्त वाहतूक नसून त्या ठिकाणी छोटासा गाव आहे, त्या ठिकाणी छोटासा रस्ता आहे, त्या ठिकाणी छोट्याशा रस्त्याच्या कडेला जरांगे पाटलांनी छोटीशी सभा घेतली म्हणून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला. तर हे खरं त्यापेक्षा मोठी कोणतीच बाब नाही मराठा समाजासाठी. हे पूर्णतः अन्याय केला जातोय त्या ठिकाणी स्पष्ट होतंय. त्या ठिकाणी गैरप्रकार जर घडला असता, त्या ठिकाणी काही दंगल घडण्याचा प्रकार, प्रकार घडला असता त्या ठिकाणी बिनधास्त गुन्हे दाखल करा. पण त्या ठिकाणी काही गैरप्रकार घडला नसतानाही तुम्ही जर गुन्हे दाखल करत असाल यापेक्षा कुठेही मोठी बाब नाही, यापेक्षा कोणताही मोठा अन्याय नाही त्या ठिकाणी स्पष्ट होतंय. हे मराठा समाजाने लक्षात घ्यावं. हे फक्त मुद्दामून केलं जात आहे. अजून तुम्हाला वारंवार सांगतोय, आमचा पंकजा मुंडेंना बिलकुल विरोध नाही, पण हा कायदा सुव्यवस्था हा प्रत्येक जणासाठी असला पाहिजे. कारण जे आता तुम्ही जरांगे पाटलावरती बंदी घालण्यात आली आणि जी, अ, रॅली, अ, काढली, जे जेसीबींची, अ, फुलांनी उधळण केली त्या जेसीबी, अ, जेसीबींनी त्यांच्या तुम्ही व मालकावरती गुन्हे दाखल करण्यात आले. त्यानंतर त्या जेसीबीवरती साठ साठ हजाराचे दंड वसुली करण्यात आली. ती सर्वांसाठीच लागू असली पाहिजे. जे राजकीय नेते त्यांच्यावरती जेसीबीनी फुलांची उधळण करतात, जे क्रेननी हार घालतात त्यांच्यावरती का गुन्हे दाखल कर-, केले जात नाही? त्यांच्यावरती पण साठ साठ हजाराचे, अ, दंड टाका, टाकण्यात यावे हे माझे पोलीस प्रशासनाला विनंती आहे. आणि हे फक्त मराठा समाजावरतीच अन्याय करू नका आणि हे सर्वांसाठीच कायदा आणि सुव्यवस्था सर्वांसाठी ठेवा. फक्त मराठा समाजासाठी राजकीय दबावाखाली येऊन हे फक्त मराठा समाजावरती अन्याय करू नका, हे माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे. आणि हा व्हिडिओ मराठा बांधवांनी जास्तीत जास्त शेअर करावा, प्रत्येक मराठा ग्रुपवरती शेअर करावा हे मराठा समाजाला विनंती करतो. आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा लाख मराठा आणि एकजुटीने आपण मराठा बांधव आहोत. सर्व जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहोत राहू, कारण जोपर्यंत आरक्षणाचा तिढा हा सुटत नाही तोपर्यंत जरांगे पाटलांच्या सर्वांनी पाठीशी खंबीरपणे उभा राहायचंय हे सर्व मराठा समाजाला विनंती करतो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.